हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to our channel. Me Vrushali Kadam तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत करते. तर हॉटेलवरून आले, त्यानंतर वर्कआउट केलं. आत्ता दोन तीन दिवस झालं फक्त वर्कआउट करते, कारण मला वेट लॉस करायचं आहे. खूपच माझं बेली फॅट अँड ऑल सगळं वाढलेलं आहे, त्यामुळे वर्कआउट करायला चालू केलेलं आहे. वर्कआउट झाल्यानंतर ना छान अशी फ्रेश व्हायला आले. आता आमचं जे बेसिंग आहे ना बाथरूमच्या बाहेरचं, ते खूपच छोटं आहे, त्याच्यामध्ये फेसवॉश वगैरे करताच येत नाही. आणि फेसवॉशसाठी बाथरूममध्ये जायचं मला इतकं कंटाळा येतो ना, सगळं बाथरूम ओलं होतं. त्यामुळे इथं किचनच्या सिंकमध्येच मी इथं हँडवॉश पण करत आहे आणि फेसवॉश पण करत आहे. आद्याला आल्याला झोपवलं. आद्या सध्या दोन चार दिवस झालं खूपच आजारी आहे, त्यामुळं खूप चिडचिड करते आणि तिला हॉ हॉस्पिटलमधून आणलं आहे तरीसुद्धा तिला काहीच फरक पडत नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं तिला उद्या किंवा आजच संध्याकाळी हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागेल. तर ती झोपली तोपर्यंत माझं मी वर्कआउट करून घेतलं. त्यानंतर मी छान अशी फ्रेश झाले. आणि आता उन्हाळा चालू झालेला आहे, अजून तर गरमी वाढायची आहे, तरी पण आता इतकं खूप खराब वाटतं, सारखं चिपचिप वाटतं, सारखं फेसवॉश करावासा वाटतो. फ्रेश झाले, त्यानंतर मी माझ्यासाठी ग्रीन टी बनवायला घेतली. आत्ताच मी ॲक्च्युली दोन तीन महिने झालं ग्रीन टी घेते, म्हणजे मध्ये मध्ये चहा पण घेतला, म्हणजे ग्रीन टी अशी कंटिन्यू नाही केली. पण याआधी मी ग्रीन टी अजिबातच ट्रायसुद्धा केली नव्हती, मला माहीतसुद्धा नव्हतं ती कशी लागते म्हणून. फर्स्ट टाईम जेव्हा मी पिली होती ना, एवढी बकवास लागली, पण आता सवय झाली आहे, पिऊसुद्धा वाटली नाही. फर्स्ट टाईम मी ते टाकून दिलं, नंतर म्हटलं तर एवढे पैसे घालवले त्यासाठी, त्यामुळे मग मी ती पिली. त्यानंतर ना ग्रीन टी होते तोपर्यंत मी फ्रीजमध्ये ना सकाळी बर्फ बनवायला ठेवला होता फिल्टरच्या पाण्याचा, जे की मला स्किनवरती लावायचा होता. त्याचे खूप बेनिफिट्स असतात, तुम्हाला तर माहीतच असेल. सो आता मी सध्या तरी स्किनची माझ्या खूपच काळजी घेते. सो मी बर्फ घेतला तोंडाला लावायला.
एक गॅजेट भेटतं, मेशोवरती पण भेटतं ते, ज्याच्यामध्ये बर्फ आपण तयार करू शकतो, म्हणजे फ्रीज करू शकतो आणि ते पकडायलासुद्धा खूप इझी पडतं. पण ते माझ्या लक्षात राहत नाही आहे मागवायचं. आज नक्कीच मागवणार आहे. आता एक वीक झालं मी जरा खूपच माझ्या स्किनकडे लक्ष देते. जेव्हा मी इकडे आलते ना चार पाच महिन्यापूर्वी शिफ्ट झालते निरेत, इतकी माझी पंधरा दिवसात खराब स्किन झालती, भयानक, माझी मलाच आवडत नव्हती. पण जेव्हापासून मी ठरवलं की स्किनकडे थोडंसं लक्ष द्यायचं आणि मग माझं माझ्या स्वतःवरच कॉन्फिडन्स राहिला नव्हता, माझी सेल्फ लव असं ते तर सगळं खतमच झालं होतं, अनइवन स्किन अँड ऑल. पण आत्ता थोडंसं खूपच लक्ष देते आहे स्किनकडे आणि वेट लॉसकडे सुद्धा, त्यामुळे आता जरा बेटर वाटते आणि माझी स्किन खूपच खरंच खूप छान झालेली आहे. मी सगळे जास्तीत जास्त घरगुती उपाय ट्राय करते, रोज काही ना काहीतरी पॅक लावते, छान असे बर्फाने हे करते. बर्फाचे खूपच फायदे असतात, अशी स्किन टाईट होते आणि ब्लड सर ब्लड सर्क्युलेशन खूप चांगलं होतं स्किनचं आणि ग्लोईंग बनते. एवढं रिफ्रेशिंग वाटतं ना याने, नॅचरल ग्लो येतो आणि बघा ब्लश पण आलेला आहे नॅचरली आणि इतकं भारी वाटतं ना, एकदम छान. लगेच मी मॉइश्चरायझर लावलं. याच्या आधी मी डॉट अँड कीचं मॉइश्चरायझर यूज करत होते, पण आद्यानं त्याच्यामध्ये तिचं औषध ओतलं, त्यामुळे माझं सगळं ते मॉइश्चरायझर खराब झालं. शेवटी मला टाकून द्यायला लागलं. मग आता सध्या मी पॉन्ड्सचं यूज करते. प्रोडक्ट मागवलेले आहेत मी, लवकरच येतील मला. यावेळेस मी पिलग्रीमचे मागवलेले आहेत, त्याचासुद्धा रिझल्ट मी तुमच्यासोबत शेअर करेल. इतकी छान स्किन झाली आहे ना, एकदम मऊ मऊ सॉफ्ट स्किन वाटते, हात लावायला खूप सारखं भारी वाटतंय. इकडे बघा हे दोघे झोपले होते. आद्याला हॉटेलवरून आल्यानंतर ना साडेचार पाच वाजता मी झोपवलं होतं आणि विकीसुद्धा आल्याला रोज चार वाजता झोपतो, साडेचार पाच वाजता. आता ते हॉलमध्ये झोपलेत म्हणून मी बेडरूममध्ये आले माझी ग्रीन टी घेऊन. छान असं खिडकी उघडली, कारण आमच्या खिडकीतून खूप म्हणजे खूप सुंदर व्ह्यू दिसतो. एक पुस्तक घेऊन आले. आता रोज मी पुस्तकात एक तरी वाक्य वाचते, असं नाही की बसले म्हटल्यानंतर एवढं एवढं वाचलंच पाहिजे असं काही नाही आहे. एक जरी वाक्य वाचलं ना पुस्तकातलं कुठल्याही, खूप छान, खूप जास्त मोटिवेशन मिळतं, म्हणजे त्या दिवसापुरतं तरी खूप मोटिवेशन मिळतं. त्यामुळं काही ना काही ना काहीतरी वाचतच असते मी. आणि पहिली गोष्ट म्हणजे मला वाचायची आवड आहे खरंच. आता जर मोबाईल आले त्यामुळे मोबाईलवरच बरंच आपण काय काय वाचत असतो, पण छान वाटतं मोटिवेशन भेटल्यानंतर ना, एनर्जेटिक असा दिवस जातो. त्यानंतर ना ग्रीन टी घेतली आणि कपडे काढायला आली. आता मी स्टँड मागवलेलं आहे कपड्यांचं, जेणेकरून उन्हामध्ये दिवसभर कपडेही होणार नाहीत. एकदा हॉटेलपर्यंत जास्तोपर्यंत बाहेर ठेवणार, हॉटेलपर्यंत हॉटेलला जाईपर्यंत बाहेर ठेवणार कपडे, आणि जेव्हा मग हॉटेलला जायला निघेल तेव्हा आतमध्ये कपडे आणून ठेवणार. आणि बेडरूमची म्हणजे त्या बेडरूमची खिडकीची जाळीची खिडकी उघडी ठेवणार, जेणेकरून हवा पण आतमध्ये येईल आणि कपडे पण वाळतील. उन्हाने खूप जास्त कपडे सुकतात आणि त्याचा कलरही उडतो कधी कधी.
आणि हा बघा आमच्या कपड्याचा ढिगा ढिगारा. मी रोज हे साफ करते, रोज आहे असंच होतं. तर रोज आता एकच कपाट आहे आमच्याकडे, ते पण खूपच छोटं आहे माझ्या लग्नातलं. आता लग्नात फर्निचर सिलेक्ट करताना मीच होते, पण मला तेवढी समज नव्हती, त्यामुळे मी छोटं कपाट सिलेक्ट केलेलं होतं. तर हे ते छोटं पडतं आहे, त्यामुळे रेग्युलरचे कपडे मी काय ते ठेवू शकत नाही आहे, त्यामुळे अशी बॅगवरती ठेवलेले आहेत. पण ती कपडे रोज विस्कडली जातात, सगळे टी शर्ट सगळे पॅन्ट्स तिथेच असतात रोज वापरायच्या, त्यामुळे जरी खालचं घ्यायचं असलं तर विकी सगळं विस्कडून टाकतो. आणि आता ही बघा आज काढलेली कपडे आहेत, ती व्यवस्थित सगळी ठेवून ठेवून द्यायची होती. आणि कपाट रोज रोज उघडल्यामुळं माझं कपाट खूप खराब झालेलं आहे. आता लग्नाला माझ्या पाच वर्षे पूर्ण झालेली आहेत, पाच वर्षातच ते कपाट खूपच खराब झालेलं आहे. मला असं वाटते पत्र्याचं घेतलं असतं कपाट तर ते खूपच चांगलं झालं असतं, कारण शिफ्टिंग आणि ह्याच्यामध्ये माझं ते कपाट लाकडाचं खूपच खराब झालं, काय तुटलेले सुद्धा पार्ट आहेत त्याच्यामध्ये. मला खरंच असं वाटतं की ह्या तरी सहा महिन्यात मला कपाट घ्यावंच लागणार आहे. यावेळेस घेताना गोदरेजचं म्हणजेच हेच घेणार आहे, पत्र्याचं घेणार आहे, कारण शिफ्टिंग करताना बरं पडतं ते. जेव्हा स्वतःचं घर होईल तेव्हा तर छान असा मोठा वॉर्डरोब बनवून घेणार आहे मी लाकडाचा. पण तोपर्यंत तरी मी आता गोदरेजचं छान कलरचं एक कपाट घेणार आहे, जे की वाटणारसुद्धा नाही पत्र्याचं. आणि सगळ्यात जास्त मला रिलॅक्सेशन देणारं काम म्हणजे देवाला दिवाबत्ती करणं, देवाचं नामस्मरण करणं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वामींचं तारक मंत्र म्हणणं. तारक मंत्र मी सकाळ संध्याकाळची दोनच टाईम म्हणते, पण त्याच्यामध्ये ते एवढं एनर्जेटिक असतं, एवढं मोटिवेशनल असतं ना, जबरदस्त, आणि खूप छान वाटतं. आता लग्नाच्या आधी मला इकडे देवढी एवढी देवपूजेची काही हाऊस नव्हती, पण जेव्हापासून मला स्वामींचं कळलेलं आहे, मी स्वामींच्या संपर्कात आलेली आहे, तेव्हापासून खरंच माझी खूप स्वामींवरती श्रद्धा आहे. घरात देवपूजा केली किंवा नुसती उदबत्ती जरी लावली ना, एवढं छान घर वाटतं ना, प्रसन्न आणि मस्त सुगंध दरवळत असतो सगळीकडे. सहा वाजले होते, हे दोघे अजून पण झोपले होते. मग जे माझ्या मैत्रिणीने लास्ट टाईम चिंचा दिल्या होत्या ते मला फोडून त्याचा असा गोळा तयार करून ठेवायचा होता, जेणेकरून मला ते भाजीत किंवा इतर कशात वापरता येईल म्हणून. आणि मलासुद्धा खायला भरपूर आवडतात, मग त्यातल्या एक दोन चिंचा खायला घेतल्या. तेवढ्यात आद्या उठलीच होती, तर आद्याला खूप ताप आला आणि दिवसभर ती झोपते, पण जास्त वेळ नाही झोपते, पंधरा मिनटं कुठं अर्धा तास, आणि लगेच उठते आणि किरकिर घालते. आता पण उठली आणि लगेच रडायला सुरुवात केली. तापामुळे तिला काही जेवण पण जात नाही आहे, म्हणजे तिच्यासाठी मॅगी करावी जेणेकरून तोंडाला पण चव येईल. आता अनहेल्दी आहे पण ती काही म्हणजे काहीच खात नाही आहे, मग काहीतरी पोटात गेलेलं बरं, त्यामुळे मी तिच्यासाठी मॅगी बनवायला घेते.
ओ ग पिल्लू, आले सोनू.
काय झालं? हम्म मॅगी करते मी तुला. मॅगी खायची ना? मग काय खायचंय? काय? उठ उठ.
एक वेळ असं वाटतं की आपण आजारी पडावं पण मुलांना नको. पण कारण मुलं आजारी पडली ना खूप डेंजर हालत होते, कारण त्यांना होणारा त्रास एकतर बघवत नाही, त्यात ते काहीच खात नाहीत आणि उपाशी राहिलं की मग ते आपल्याला टेन्शन असतं. आणि इतकी छोटंसं तोंड करतात. आणि आता आत्या चार पाच दिवस झालं तापलेली आहे, तिला हॉस्पिटलमधून आणलं दोन दिवस झालं तरी पण तिला आता अजिबातच फरक पडत नाही आहे. अजूनच तापायला लागली आहे, रात्र रात्रभर तापते, झोपत नाही व्यवस्थित, सारखी किरकिर किरकिर करत असते, आपल्याला आपली कामं करून देत नाहीत. कधी कधी रात्रभर ते सुद्धा जागे असतात, आपल्याला सुद्धा जागं राहावं लागतं. म्हणजे खूपच हळणा पाळणा होतो दोघांचा सुद्धा आपल्या. आणि बघा किती औषधं आहेत, आधीची हॉस आधीची घरातली औषधं, आता हॉस्पिटलमधून आणलेली औषधं. औषध संपलं तरी पण तिला फरक पडत नाही आहे, एवढी जबरदस्त ती झेंजारलेली आहे. आणि हॉस्पिटलमध्ये गेलो तर इतकी गर्दी होती, कारण आता उन्हाळा चालू झाला आहे त्यामुळे मुलं खूप आजारी पडलेत.
तर छान अशी हॉटेलला जाण्यासाठी मी तरी रेडी झालेली आहे. आता आद्याला खायला घालायचं आहे, मॅगी झाली आहे तिची, गार पण झाली आहे. आणि आद्याला फ्रेश करायचं आणि विकीला उठवायचं मेन म्हणजे आता साडेसहा वाजून गेलेत, त्याला उठवणार आहे कारण सात वाजता मला जायचं असतं हॉटेलवरती.
तर इथं आद्याची मॅगी झाली होती, तिच्यासाठीच मी देत होती आणि राहिलेली मी हॉटेलवरती घेऊन जाणार होती, कारण आत्या आत्ता पण ती खाते का नाही माहीत नव्हता, नाहीच खाल्ली तिनं. मग डब्यामध्ये भरून मी तिच्यासाठी हॉटेलवरती मॅगी घेतली, जेणेकरून तिथं खाल्ली तर खाल्ली. आणि एक बनाना घेतला, म्हणलं तिला खाऊ वाटलं तर काहीही खाईल. त्यानंतर ना सगळ्या घरातल्या लाईट्स ऑफ केल्या आणि हॉटेलला जायला निघालो. खूप वेळा मला चेक करावं लागतं, कारण एक तरी दोनदा दिवस दिवसभर गॅस चालू राहिलेला माझ्याकडून आणि असं काही ना काहीतरी राहतच असतं. खिडक्या उघड्या राहिलेल्या, एकदा खिडकी उघडी राहिलेली त्यामुळे घरात सरडासुद्धा आलता, त्यामुळे भरपूर डेंजर सगळं चेक करावं लागतं. सगळ्या खिडक्या बंद केलेत का, गॅस बंद केलेला आहे का, बाथरूमचा दरवाजा लावलेला आहे का, नळ बंद आहेत का, हे सगळं चेक करायचं, त्यानंतरच हॉटेलला जायचं. आणि हे दोघे आधीच खाली गेले होते आणि नंतर मग मी गेले आणि माझं कुलूप घ्यायचं लक्षातच नाही, मग परत आतमध्ये आले, कुलूप घेतलं आणि मग गेलो. त्यानंतर आम्ही डायरेक्ट पिंपऱ्यात गेलो, म्हणजे माझ्या माहेरी मम्मीला आणायचं होतं. मम्मीसुद्धा आज हॉटेलवरती येणार होते, त्यामुळे तिला आणण्यासाठी गेलो. आणि आद्या खूप खुश झाली, तिला असं वाटत होतं आता मला इथंच सोडणार आहेत, मला इथे दिंगा मस्ती करायला मिळेल, म्हणजे अजून जास्त जास्त आजारी पडायला. पण असं काही झालं नाही, तिला गाडीतच ठेवलं, उतरूनच दिलं नाही आणि मम्मीला घेतलं आणि हॉटेलवरती आलो.
आणि उन्हाळ्यामध्ये बघा हॉटेलच्या बाहेर जी झाडं लावलेत ना त्यांची हालत काय झालेली आहे. पाणी वगैरे सगळं व्यवस्थित आहे, पण ऊनच एवढं डेंजर पडतंय ना की ते झाडंसुद्धा जळून चाललेले आहेत. आणि आद्या अजूनसुद्धा किरकिर घालत होती. आज हॉटेलच्या समोर तिकडे थोडं मोठा भयानक ॲक्सिडेंट झाला होता, त्यामुळं खूप ट्रॅफिक जाम झालं होतं. आणि पहिल्यांदाच एवढं ह्या रोडला ट्रॅफिक जाम झालेलं मी बघितलं असेल. आणि लाईनने गाड्या लागत होत्या. इतका भयानक ॲक्सिडेंट झाला आहे सांगू शकत नाही. आता साडे अकरा वाजता आम्ही घरी आलो. आद्यानं काही म्हणजे काहीच खाल्लं नव्हतं दिवसभर, सकाळी खाल्लं होतं त्याच्यावरती. मग आता तिला शिरा करून चारायचं म्हणलं, कारण थोडासा तिचा ताप उतरल्यासारखा वाटत होता. म्हणलं जेवली तर जेवली, म्हणून तिला शिरा करायला घेतला. पण ती अजूनसुद्धा चिडचिड चिडचिड करत होते, कारण तिला झोप आली होती. पण बिना खाता झोपवलं की मला असं गिल्ट फील येतो काहीतरी, असं वाटतं नाही तिला काहीतरी खाऊन झोपलंच पाहिजे. मग अकरा वाजू बारा वाजू मी तिला खायला घालूनच झोपवते. कधी कधी उठता उठत नाही ती, त्यामुळे तसंच झोपवावं लागतं. त्यानंतर ना पाण्याची बॉटल भरली, कारण एकदा बेडरूममध्ये गेलं ना आद्याला तापामुळे सारखी तहान लागते आणि संध्याकाळचं कधी पण पाणी मागते, त्यामुळे उठूच वाटत नाही. पाणी भरून ठेवलं, आद्याला शिरा चारला, पूर्ण नाही खाल्ला पण थोडेसे घास खाल्ले. आणि बघा आता किती भांडी पडलेली आहेत आणि माझी कॅपॅसिटी नाही आत्ता घासायची. आणि त्यात आद्या पण चिडचिड करते, तिला झोपायचं होतं, त्यामुळं तशीच भांडी ठेवली आणि झोपायला गेलो. तर आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. I hope तुम्हाला आवडला असेल आणि असंच प्रेम देत राहा. बाय.